तलाठी भरतीच्या बाबतीमध्ये कुठेही गोंधळ नाही आहे, कुठे विसंवाद नाही, कुठे विसंगती नाही आहे, पूर्णतः पारदर्शक पद्धतीने झालेली आहे. श्वेतपत्रिका काढायला आम्हाला कुठल्या प्रकारची त्याच्यामध्ये अडचण नाही, भीती नाही. खरं म्हणजे आपल्या स्वतःच्या कारभाराचं काय दिवाळा निघालं आहे की आपल्या स्वतःचा कारभार आम्ही कसा करतोय, एकदा जनतेचा पैशाची आपण लूट कशी केलेली आहे त्यांनी त्याचा हिशोब दिला पाहिजे केव्हा तरी.
काल जो राहुल नार्वेकर निकाल दिला होता त्यावरती महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन होत आहे, त्या निकालाकडे कसं बघतो?
मी कालच त्यावर प्रतिक्रिया दिली की स-, सत्याचा विजय झालेला आहे आणि त्यामुळे आता खऱ्या अर्थानं श्रद्धेय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारसदार हे एकनाथराव शिंदे आहेत हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि त्यामुळे मला वाटतं त्या निकालाचा आदर आता त्यांनी केला पाहिजे असं माझं त्यांनी त्यांना खरं म्हणजे अतिशय मित्रत्वाचा सल्ला त्यांना द्यायचा आहे.
याच्यावरती काल शरद पवार म्हणाले की स्क्रिप्टेड निकाल होता, हा कोणतरी लिहून दिला होता म्हणून त्यांनी बोलून दाखवलं, असं शरद पवार म्हणाले.
नाही, आता विरोधकांचं कामच आहे आरोप करायचं, त्याच्यामध्ये काही नवीन काय आहे? निकाल त्यांच्या बाजून लागला असता तर त्याचं स्वागत केलं असतं. आता सत्याची सत्याची बाजू मान्य मुख्यमंत्र्यांच्या बाजूची होती, तेव्हा त्यांना असं वाटतं की तो स्क्रिप्टेड निकाल आहे की कोणीतरी स्क्रिप्ट लिहून दिलेली आहे. मला वाटतं जनाधार ज्यांनी गमावलेला आहे, ज्यांचे पक्ष संपलेले आहेत, मग शिवसेना संपलेली आहे, तर आपले स्वतःचे आमदार ताब्यात त्यांना त्यांच्या स्वतःच्या आमदारांच्या आमदारांना विश्वास देता आला नाही, तीच राष्ट्रवादी काँग्रेसची परिस्थिती आहे. त्यामुळे ज्यांनी आपल्या पक्षाचा आमदारांचा पर्यायानं जनतेचा जनाधार गमावलेला आहे त्यांच्या टीकेकडे फार लक्ष द्यायची गरज नाही आहे.
केवळ तलाठी भरतीच नाही, सारथीमध्ये, बार्टीमध्ये आणि एकूणच भरती प्रक्रियेमध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झालेले आहेत. तरुण उमेदवार जे परीक्षा देतात त्यांना निराशेची भावनेला सामोरं जावं लागतं, इतका प्रचंड गोंधळ आहे. सरकार भरती प्रक्रिया सक्षमपणे पार पाडू शकत नाही असे एक चित्र निर्माण झालेलं आहे.
मला वाटत नाही त्यात काय तथ्य आहे. शेवटी सारथी आणि बार्टीमध्ये काही भरती होत नाही. तिथे उलट आपण मुलांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे, त्यांना वेगवेगळ्या योजनेतून त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा प्रश्न आहे, ते सरकारच्या पातळीवर सुरू आहे. तलाठी भरतीच्या बाबतीमध्ये कुठेही गोंधळ नाही आहे, कुठे विसंवाद नाही, कुठे विसंगती नाही आहे, पूर्णतः पारदर्शक पद्धतीने झालेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत परीक्षेचा निकाल आम्ही जाहीर केलेला आहे. ज्या मुलांना प्राधान्यक्रमानं मेरिटवर जी मुलं आलेली त्यांना संधी मिळणार आहे. विनाकारण राजकीय पक्षांनी मुलांच्या मध्ये मतभेद निर्माण करू नये किंवा त्यांचा बुद्धिभेद करू नये. अतिशय निपक्ष, निस्पृह आणि पारदर्शक पद्धतीने ही प्रक्रिया आपण पूर्ण केलेली आहे.
पेपर फुटी संदर्भात अ, कायदा व्हावा, ते होऊ नये यासाठी वारंवार मागणी होते. खास करून नाशिक पदवीधर प- मतदारसंघाच्या आमदारांनी ही मागणी लावून धरलेली आहे. या संदर्भात काही कायदा वगैरे होणार आहे का पुढे?
नाही, ज्या ज्या गोष्टी अधिक मी म्हटल्याप्रमाणे पारदर्शकता येण्याची आवश्यकता असेल, आणखीन त्यात सुधारणा करण्याची आवश्यकता असेल तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे.
विजय वडेट्टीवार यांनी अ, श्वेतपत्रिका काढून सोडा परीक्षेची असं मागणी केलेली आहे.
नाही, काय सरकारचा काही त्याला विरोध नाही आहे. त्याच्यामध्ये पूर्ण ट्रान्सपरन्सी मेंटेन झालेली आहे. श्वेतपत्र काढायला भीती होणार आहे. खरं म्हणजे त्यांच्या सरकारमध्ये जो सावळा गोंधळ तुमचा त्यांनी जो झालेला आहे, मग तो कोविडच्या बाबतीतला भ्रष्टाचार असेल, लवासाच्या बाबतीतला भ्रष्टाचार असेल, किंबहुना या सगळ्या भ्रष्टाचाराच्या कडून लोकांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न आहे. आमचं सरकार पूर्णतः प्रत्येक योजना ही अतिशय पारदर्शक पद्धतीने राबव राबवणारं सरकार आहे आणि त्यामुळे श्वेतपत्रिका काढायला आम्हाला कुठल्या प्रकारची त्याच्यामध्ये अडचण नाही, भीती नाही. तीस लाख रुपये तलाठी भरतीत घेण्याचा जो बेछूट आरोप केलेला आहे, खरं म्हणजे आपल्या स्वतःच्या कारभाराचं काय दिवाळा निघालं आहे की आपल्या स्वतःचा कारभार आम्ही कसा करतोय, एकदा जनतेच्या पैशाची आपण लूट कशी केलेली आहे त्यांनी त्याचा हिशोब दिला पाहिजे केव्हा तरी. आणि तो आता सध्याच्या ह्या ईडीच्या कारवाईमध्ये तो समोर येणारच आहे. परंतु ज्या पद्धतीने तलाठी भरती संदर्भात त्यांनी जे आरोप केले आहे, सरकारची बदनामी केलेली आहे, विभागाची बदनामी केलेली आहे, आणि निश्चितपणे तो कारवाई झालीच पाहिजे ना.